आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते जालन्यात आज रेल्वे पीटलाईन म्हणजेच रेल्वेच्या देखभाल दुरुस्तीच्या कामाचा शुभारंभ झाला. यावेळी रेल्वेने टाकलेला तंबू आणि रावसाहेब दानवे यांचे व्यासपीठ असे दोन्हीही गोष्टी रिकाम्याच दिसल्या. गेल्या 8 दिवसांपासून उद्घाटनांचा सपाटा सुरू आहे, परंतु काही ठिकाणी लोकप्रतिनिधींची नावे नसल्यामुळे त्यांनी पाठ फिरवली होती. परंतु आज सर्वच लोकप्रतिनिधींची नावे असताना भाजप व्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षाचा नेता किंवा पदाधिकारी व्यासपीठावर दिसला नाही. खुर्च्याही रिकाम्याच होत्या.
आज भाजप व्यतिरिक्त व्यासपीठावर सगळ्यांना बोलवलं होतं तुम्ही, पण कोणीच आले नाही. काय कारण?
आता तुम्हाला अशा प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधलं पाहिजे.
नाही, बोलवलं होतं पण आले नाही सर.
मी म्हणलं होतं तुम्हाला अगोदर की तुम्ही काय करणार आहे म्हणून.
सकाळचा सर्वे झालाय, महायुतीपेक्षा महाविकास आघाडीने जास्त जागा दाखवल्या गेल्या.
त्यामुळे असं आहे, येणं आणि न येणं, येणं आणि न येणं एक प्रोटोकॉल प्रमाणे ही सरकारी कार्यक्रम जर असेल तर प्रोटोकॉल प्रमाणे सगळ्यांचे नावं टाकणं हे आमचं काम आहे. काल ड्रायपोर्टच्या उद्घाटनाला कोणी नव्हतं. काल 101 कोटी रुपयाचं आम्ही हे केलंय, उद्घाटन केलंय रस्त्याचं, त्यालाही नव्हतं, पण आम्ही आमचं कर्तव्य बजावलं. आणि आता निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळात थोडं जरा एकमेकाकडे जाणं जरा अवघड वाटतं. आज जालन्यामध्ये 100 कोटी रुपये खर्च करून पीट लाईनचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. जालनासारख्या व्यापारी या जिल्ह्यामध्ये उद्योगाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा हा जिल्हा होता, परंतु या ठिकाणाहून काही नवीन रेल्वे सेवा जर सुरू करायची असेल तर जोपर्यंत पीट लाईन या ठिकाणी सुरू होत नाही तोपर्यंत अशा प्रकारची सेवा उपलब्ध होत नव्हती. परंतु आज आम्ही या ठिकाणी 100 कोटी रुपये खर्च करून पीट लाईनचं उद्घाटन केलं. या ठिकाणी आता नवीन नवीन रेल्वे जरी बाहेरून आल्या आणि स्थानिकून सुटणाऱ्या त्याचं या ठिकाणी मेंटेनन्स केलं जाणार आहे. केवळ पीट लाईनच नाही तर 200 कोटी रुपये खर्च करून रेल्वे स्टेशनचं प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात झाली. जवळपास 650-750 कोटी रुपयाचं इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याचं काम राज्याकडून आणि केंद्रातून नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात आम्ही मोठ्या प्रमाणावर पैसा आणून या जालना शहराचा विकास केलेला आहे.